ग्रामसभा संपलेली नाही, ग्रामसभा संपलेली नाही. हा, मला सांगा, आमची एक छोटीशी मागणी आहे की आपल्या गावात आम्हाला असा संशय आहे की 1,75,000चा गैरव्यवहार झालाय, त्याबद्दल चौकशी करावा असा ग्रामसभेचा ठराव आहे. तो मला तुम्ही प्रोसिडिंगला घालून देणार की नाही? होय किंवा नाही? मॅडम, अध्यक्ष मॅडम सांगा, प्रोसिडिंगला तो घालणार का नाही?
बीडीओंच्याकडे आम्ही चौकशी लावतो.
बीडीओ आम्ही काय
आमचं पण फसवणूकच झाल्या ना, का आम्ही मुद्दाम केलंय?
मग ते सांगा ना, तुमची पण फसवणूक झाल्या, आर्थिक अपहार झाला.
आणि ही गोष्ट ह्याने आम्हाला 6 महिन्यांनी सांगितल्या.
हो मॅडम, आम्ही तेच मागालोय, तेच द्या की आम्हाला ग्रामसभेच्या ठरावात घालून देणार.
ऐका, अहो पण तुम्ही ठरा, आम्ही करतो म्हणले ना, आमच्याकडे नाही का?
तुम्ही काय करता? तुमचं एक वर्ष केलं होतं काय? 29 ऑगस्ट 2024 पेमेंट येते, आज 24 ऑगस्ट 2025 आहे.
ऐका, 6 महिने ह्यांना विचारा, ह्यांना विचारा. आम्ही अहो ह्यांनी केलं का? हे कारवाई केली नाही, पण चौकशी ह्यांची चालूच आहे. आम्ही करतो आम्ही तुम्हाला.
नाही नाही नाही, आम्हाला हो देणार का नाही तुम्ही? नाही ना, मी हा व्हिडिओ घेऊन बीडीओंच्याकडे जाणार. तुम्ही आम्हाला ठराव देणार का नाही? ठराव देणार का नाही?
गौरव दादा, करतो की आम्ही, करतो की आम्ही काम करतो म्हणले ना.
मॅडम, नाही होतो हो, लांबड पाहिजे जरा एखाद्या गोष्टी. तुम्ही देणार नाही ना? ठराव देणार नाही ना?
मॅडम, ठराव मिळेल.
ठराव देणार का? फोटो नाही दादा, ठराव देणार का नाही?
बीडीओंच्याकडे आम्ही चौकशी करतो, आम्ही चौकशी करतो आणि मग ऐका, 8 दिवसात ऐका, आम्ही चौकशी करतो. 8 दिवसात जर नाही झालं तर मग कारवाईचं तुम्हाला ठरवतो.
अहो, वर्षभरात चौकशी झाली नाही, 8 दिवसात कशी होईल?
अहो ह्यांचं काम आहे ते.
मग यांच्या विरुद्ध तक्रार द्या. ऐका, यांच्या विरुद्ध तक्रार द्या मला, यांच्या विरुद्ध तक्रार द्या. यांनी अपहार केलाय, ग्रामसेवकांना अपहार केलाय असं मला सरपंचांनी लिहून द्यावं. चला, बरोबर आहे की नाही?